नागपूरात १२ ते १४ सप्टेंबर दरम्यान अभ्युदय सेवा प्रदर्शन. ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल सांबरे यांची माहिती. समाजातील विविध सेवाभावी संस्थांचे कार्य जनतेसमोर आणणे, त्यांना समाजातून पाठबळ मिळवून देणे आणि त्यांच्या कार्याची प्रभावक्षमता वाढवणे या उद्देशाने ग्रामायण प्रतिष्ठानतर्फे अभ्युदय सेवा प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. फ्रेंड्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन नागपुरातील तात्या टोपे हॉल, तात्या टोपे नगर, बेस्ट हायकोर्ट रोड येथे १२ ते १४ सप्टेंबर २०२५ दरम्यान सकाळी १२ ते रात्री ९ या वेळेत पार पडणार आहे, अशी माहिती ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल सांबरे यांनी दिली. यंदा प्रदर्शनासाठी सर्व ५६ स्टॉल आरक्षित झाले असून जागेअभावी आणखी अनेक संस्थांना सहभागी होता आले नाही. मागील प्रदर्शनात सहभागी झालेल्या २४ संस्था यंदाही आपले कार्य सादर करणार आहेत. महाराष्ट्रातील नागपूर, ठाणे, पुणे, नंदुरबार, अमरावती, जळगाव, यवतमाळ, चंद्रपूर आदी ठिकाणांबरोबरच राजस्थानमधील एका संस्थेचाही सहभाग लक्षणीय ठरणार आहे. जेलमधील कैद्यांच्या कुटुंबियांसाठी काम करणाऱ्या संस्था, फासेपारधी समाजासाठी कार्य करणाऱ्या संस्था, बांबू उद्योगाशी संबंधित संस्था, मनोरुग्ण सेवा संस्था, कॅन्सरग्रस्तांसाठी हॉस्पिस सेंटर, गोरक्षण आदी विविध क्षेत्रात कार्यरत संस्था या प्रदर्शनात सहभागी होत आहेत. समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी संस्थांची कामे जवळून पाहावीत यासाठी विशेष उपक्रम आखण्यात आले आहे. विद्यार्थ्यांसाठी रील बनवा आणि मला आवडलेली NGO या दोन स्पर्धा घेण्यात येतील. MSW पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी रेझ्युमे सादर करण्याची व संस्थांशी संवाद साधण्याची जॉब फेअर स्वरूपाची संधी उपलब्ध करून दिली आहे. १३ सप्टेंबर रोजी विदर्भातील नामवंत उद्योगांचे प्रमुख, CSR head व HR head प्रदर्शनाला भेट देऊन संस्थांची पाहणी करणार आहेत. १४ सप्टेंबर रोजी व्यापारी वर्गाने प्रामुख्याने भेट द्यावी अशी योजना आहे, तर १२ तारखेला विविध क्षेत्रातील प्रोफेशनल्ससाठी विशेष निमंत्रण आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी निःशुल्क व खुले आहे. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत रागीट, सचिव संजय सराफ, प्रकल्प समन्वयक मंजुषा रागीट यांच्यासह राजेंद्र काळे, प्रशांत चिझोणे, मिलिंद गिरीपुंजे, रमेश लालवाणी, अनुराधा सांबरे, सुरेखा सराफ, राजेश सोनटक्के, प्रणव सातोकर व विजय खटी आदी मान्यवर उपस्थित होते.
12-13 सप्टेंबर, शुक्रवार, शनिवार, रविवार, 3 दिवस, 12 ते 9, तात्या टोपे सभागृह, पश्चिम न्यायालय मार्ग, नागपूर येथे हे अभ्युदय सेवा प्रदर्शन होणार आहे. अभ्युदय सेवा प्रदर्शन हे 100% निःशुल्क आहे.
आणि सामाजिक संस्थांचं काम, सेवाभावी काम समाजासमोर आणणे आणि त्याच्यातून त्यांना समाजाचं आर्थिक पाठिंबा मिळवून देणे हा या प्रदर्शनाचा आमचा मुख्य उद्देश आहे. यावेळेला एकूण 56 संस्था सहभागी झालेल्या आहेत. मागच्या वर्षी ही संख्या 41 होती. आता आम्हाला जागा अपुरी असल्यामुळे काही संस्थांना नाही म्हणावं लागत.
जर पुढच्या वर्षी याचा वीट वाढली तर काय अजून लोकांना आपण याच्यात एंट्री देऊ शकू का?
हो, जागा वाढवून
जागेचा कसं आहे, शेवटी लोकांना जागा लागेल, त्यामुळे पुढच्या वेळेला मला असं आत्ताच वाटायला लागलं की आपल्याला नवीन जागेचा शोध आणि ते सुद्धा जे आपल्याला निःशुल्क देईल ते त्यांनी मर्यादा येऊन जाते.
शोध घ्यावा लागेल.
पण आपल्याला आहे की म्हणजे सांगतो ना, नंदुरबारपासून तर इकडे ठाण्यापासून बदलापूरपर्यंत संस्था आलेल्या आहेत. अनेक संस्थांना यायचा म्हणजे मोठा खर्च पण असतो, त्यामुळे त्याची पण एक मर्यादा येते. तर तरी आमचा प्रयत्न राहील की जास्तीत जास्त संस्थांना सामावून घ्यायचा. कदाचित 100 संस्था पुढच्या वर्षी राहतील, काही सांगता येत नाही.
आता जे 56 संस्था आहे त्याच्यातून सगळ्यात जास्ती कोणत्या ह्याच्यातून आहे?
असं आहे की सगळ्याच प्रकारच्या दिव्यांगांच्या 4 संस्था आहेत, जेलमध्ये जे गेलेले कैदी आहे त्यांच्यासाठी संस्था आहे, कॅन्सर पीडितांसाठी आहे, ट्रान्सजेंडरसाठी संस्था आहे, पर्यावरणमध्ये आहे, स्वच्छतामध्ये आहे, अशा सगळ्या सेक्टरमधल्या, असं कुठलं सेक्टर सुटलं असं वाटत नाही मला. सगळ्या सेक्टरच्या संस्था काम करून राहिल्या. सर्वांनी हे प्रदर्शन अवश्य पाहायला यावं. यात खरेदी विक्री काही नाही, पण समाजामध्ये चांगल्या भावनेने लोक किती काम करतात आहे, जीव तोडून काम करतात आहे आणि अशा कामाची किती गरज आहे हे आपल्याला नक्की पाहायला मिळेल. हे पहा आणि तन मन धनपूर्वक त्यांना समर्थन करा. यासाठी आप्तमित्रांसह अवश्य या.
12पासनं काम करते. सुरुवातीपासूनच आपल्या ह्या NGOsकडे लक्ष देऊन होतो. अगदी आतातल्या भागात ज्या NGOs काम करतात त्यांना आपण सुरुवातीला भेटी द्यायला जायचो. शहरातील मंडळी घेऊन आपण त्या संस्थांना भेटी द्यायचा कार्यक्रम सुरू केला. त्याला आम्ही प्रकल्प दर्शन सहली म्हणायचो. तर या सहलींमधून शहरी माणसं त्या लोकांशी जुळलीत आणि त्यातून मग आम्हाला त्यांचे अनेक प्रश्न समोर आलेत की यांच्याकडे बऱ्याच अडचणी आहेत. जसं की CSR द्यायचा म्हटला तर त्यांचे डॉक्युमेंट्सच नसतात. अशा खूप अडचणी असतात. काय असतं, कामाचा उत्साह खूप असतो पण बाकी गोष्टी त्यांच्या खूप मागे पडून जातात. त्यामुळे नंतर आम्ही त्यांच्यासाठी एक टेक्निकल सपोर्ट त्यांना द्यायचा असं मनोमन ठरवलं आणि त्या दृष्टीने ग्रामायण प्रतिष्ठानने काम सुरू केलं. त्यांच्या विक्रीचा प्रश्न सोडवायसाठी आम्ही ग्रामायण सेवा प्रदर्शनं सुरू केलीत.
7 प्रदर्शन आपण यशस्वीरित्या ती घेतली आहेत. त्यामार्फत शहरी लोकांपर्यंत त्यांच्या वस्तू पोहोचल्या, त्यांचे संकल्प, त्यांची जी दृष्टी आहे काम करायची ती पोहोचली. आणि पण गेल्या वर्षापासून आपल्याला अजून लक्षात आलं की बाकी विक्री करणाऱ्या संस्थांचे प्रश्न वेगळे आहे, पण नुसत्याच ज्या जसं की ट्रान्सजेंडरमध्ये काम करतात आहे, दिव्यांगांमध्ये काम करतात आहे, जेलमधल्या कैद्यांसाठी काम करतात आहे, त्यांच्याकडे विक्री हा विषय काहीच नाही. पण त्या संस्था आपलं आपलं काम खूप अगदी नेटाने करतात आहे, पण त्यांना समाजातून काहीच पाठिंबा मिळत नाही किंवा समाजापासून त्या फार दूर आहेत. तर त्या संस्थांना समाजापर्यंत आणण्यासाठी आपण अभ्युदय सेवा प्रदर्शन सुरू केलं. हे गेल्या वर्षीचा प्रयोग खूप यशस्वी राहिला. गेल्या वर्षी 41 संस्था आल्या. यावेळेस आम्हाला 56 संस्थांवर थांबावं लागतंय कारण जागेची कमी आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून अगदी ठाणे, बदलापूर, पुणे, इकडे जयपूर, राजस्थानमधनं अशा संस्था आपल्या इथे आलेल्या आहेत. आणि काम करण्याच्या पद्धतीत पण खूप वैविध्य आहे. म्हणजे सर्व प्रकारच्या गोरक्षेपासून तर ट्रान्सजेंडर असेल, कैद्यांसाठी काम असेल, कॅन्सर पीडित पेशंटची सेवा असेल, अशा सर्व स्तरातील संस्था आपल्या इथे आलेल्या आहेत. आणि आम्हाला खूप आनंद होतो की आपण काही चांगलं काम समाजासाठी करू शकतोय आणि हा प्रयत्न ग्रामायणचा नेहमीच राहील. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।